सचिन घोडविंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सचिन घोडविंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खूप छान उपक्रम राबवले आहेत आणि असे उपक्रम ते पुढे राबवतील. त्यांना माझ्याकडनं वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
डोलेगावचे माजी सरपंच, वाणेगावचे सुपुत्र, युवा उद्योजक सचिनदादा घोडविंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या ग्रुप ग्रामपंचायत बेरे तसेच आमचे शेलारमामा ग्रुप कडवली वावेघर याचतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सचिन घोडविंदे यांनी वाढदिवसानिमित्त पडघा परिसरामध्ये लोकांची रुग्णसेवा करण्यासाठी ॲम्ब्युलन्स फोर्सची एकोणीस सीटर गाडी ती दिलेली आहे विनामूल्य.
जोडा जोडा झाला पाहिजे तुझा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
त्याचं एकोणीस जून ना.
आणेगावचे सुपुत्र आणि भू सीताराम घोडविंदे यांचे सुपुत्र आणि आणेगावचे भूमिपुत्र असे सचिन घोडविंदे यांना सामाजिक, राजकीय आणि क्रीडा याची सामाजिक याची खूप आवड आहे आणि त्यानिमित्ताने त्याच्या जन्मदिनानिमित्ताने आज देवीचा सातवी माळ आलेली आहे आणि या योगायोगाने त्यांनी आज आरोग्याचे शिबिर लावलेलं आहे, बॉडी चेकअप ठेवलेले आहे आणि त्या दृष्टीमुळे त्याच्या वडिलांच्या माध्य नामा नावाने एक आपल्या समाजाला रुग्णवाहिनिका दान दिलेली आहे. पण ती आज वेळेवर भेटली नाही, पण या दोन चार दिवसातच भेटले आणि मग ती ते दान करणार आहेत. आणि माझ्याकडनं माझा पुतण्या म्हणून त्यांना आयुष्य, आरोग्य आणि समृद्धी लाभो आणि अशीच आपली कीर्ती अजनामर पुढे होत राहो हीच माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा आहेत.
सचिन दादा घोडविंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझे मित्र सचिन घोडविंदे एक युवा नेतृत्व करतात आणि या परिसरामध्ये युवा नेते आहेत. एक चांगल्या प्रकारचे समाजकार्य त्यांच्याकडनं नेहमी होत असतात. आजही आरोग्य शिबिर इथं राबवलं गेलं आहे आणि गरिबांना आज इथे आरोग्य शिबिर इथं राबवलं गेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्य त्यांच्या नेहमी आपण पाहत असतो. एक युवकांना प्रेरणा देणारा आणि युवकांसाठी नेहमी पुढे येऊन धावत जाणारा माणूस म्हणजे आमचा मित्र सचिन घोडविंदे. आज त्यांना वाढदिवसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्याकडनं, माझ्या पडघा विभागाकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सचिनजी घोडविंदे आमचे भाऊ पहिल्यापासून समाजकार्य करत आले. सगळ्यांशी मन मोकळ्याने बोलतात, सगळ्यांशी काही गाऱ्हाणे असतील ते ऐकून घेतात आणि प्रत्येकाची कामं करतात बरं का. तर त्यांनी आरोग्य शिबिर ठेवलं आहे, त्याचबरोबर चष्मा वाटप कार्यक्रम आहे, परत त्यांचा बड्डे आहे. त्यांना बड्डेच्या निमित्तानं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं आणि डोळ्या गावाकडनं. अशी चांगले चांगले कामं करत राहू. आणि आई जगदंबा, हे नवरात्रीचा दिवस आहे म्हणून मी बोलतो, आई जगदंबा त्यांच्या पाठीमागं उभी राहू आणि त्यांच्या अशा महत्वाकांक्षा पूर्ण होत अशी आई चरणी प्रार्थना.
आज सचिनदादा घोडविंदे यांचा वाढदिवस आहे. त्यांना मला माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सचिनदादामुळे माझ्या मम्मीला आणेगावामधून सदस्य तसेच डोले ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सरपंच पदाची हे मिळाली. हे ह्या गोष्टीचे दादाचे आम्ही नेहमीच ऋणी राहणार आहे. पुन्हा एकदा दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दादाकडनं असंच सामाजिक कार्य होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.